सगळ्यांना तुम्हाला नमस्कार आय चांदेल ना सापोर आज पंच बिनविरुद्ध ही पंचायत आज निवड झालेली असा आणि सरपंच असा आमचा बाळा शेट्टी शेटकर आणि आयज खूप बरे दिसतं जे आज बिनविरुद्ध ही पंचायत हंगासर असा तसेच आमच्या डेप्युटी पंच तसेच आमचे गावचे सगळे भाव म्हणजे आणि सगळे आमच्या मोपा गावचे सरपंच तसेच सगळ्या गावचे म्हणजे भाव आणि भहिणांना खूप बरे दिसतं जे पण आयज चांदेल त्यांनी सांगलेले असा किती ते प्राऊड फील करता त्याच्या गावां जे आय बिनविरुद्ध येणे अशी कामं बरे बरे कामं करून दाखवची जे पण किती सपोर्ट जे माझ्या पडसून सपोर्ट सगळ्यात मेळटल आणि ह्या गावांना हा खरंच लक्ष दिले असा आणि खूप काम आहे केली असतात पुढे वर्चालीक हा कामं जातली किंवा आता ऑलरेडी आम्ही चांदेल ब्रिज एस फास्ट फाऊंडेशन घालतले किंवा खूप वर्षा झाली तो चांदेल ब्रिज व खऱ्यांनी गरजेचं असा जाता तिथला फास्ट हा फाउंडेशन घालून त्यांना देतो आणि अशेच आमच्या गावांना खूपशी कामं ह केली असा आणि ह्याच्या करून दाखवतो आणि असं त्यांच्याने काम करीत राव जे पण काम असतात लोकांना खरं बारीक लोकांना खासर गरज असते ते पहिली गरजेची ती कामं करून घेऊची आणि माझा सपोर्ट त्यांना सदच असं सांगताना आजच्या दिसा आमचे मित्र बाळा शेटकर हे तीन दिसा पैली सरपंच झाले पण त्यांना आमच्या कैलासवाशी रवी नाईक हेच दुखवटो जाहीर केल्या कारणात तो कार्यक्रम आमच्या आमदारांना येऊ ना पण आज त्यांची निवड जी झाली ती खरोखर एक प्रेरणादायी आहे आणि एक सामान्यातला पंच असो सरपंच पदाब बसा हे त्याच्या आयुष्याचे मला दिसता एक बरे स्वप्न असले ते साकार झाले आ ते साकार कर आमच्या आमदारांना परिबार घेऊन त्याचा सरपंच केलो तसोच ह्या गावचो विकास त्याच्या त्याच्या ह्या सरपंच पदात आमच्या आमदार त्याचे नाव वयर काढपाक सत म्हाका दिसता ह्या पंचायतीसून बरे काम करून घेतले आणि त्याचे नावय जातले त्याच्याबरोबर आमच्या आमदाराचे एक जनसामान्याचोच पंच सरपंच जाऊ म्हणजे ह्या परिसरात खरोखर एक बऱ्यातली गोष्ट आहात सगळ्यांक सगळ्यांना दोन शब्द उलोवंक मिळाल्याबद्दल बद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करता आणि त्या पुढील आयुष्यात बरे जाच्याच बरोबर आमच्या आमदारांक बरे दिश येऊचे आणि त्याचे नाव ह्या मतदारसंघात बरे रितीन गाजचे असे मागता आणि माझे दोन शब्द बरे नमस्कार आज सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्वांना नमस्कार आजचं सर्वजण मला सरपंच झाल्याबद्दल शुभेच्छा द्यायला आहे त्यांच्या सध्या सांगितल्याप्रमाणे मी त्या सा, कामाची पाठपुरावा करून बाईंना स बाईंच्या बरोबर सर्व पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल आणि सर्वप्रथम बोलण्याचा एवढं एवढा आनंद होतो आहे की आमच्या गावात ओबीसी म्हणून मी उभारतो आणि आज प्रथ सर्वप्रथम आमच्या गावात रेकॉर्ड झाला आहे की मी आमच्या श कुंभार समाजातून सरपंच झाला आणि ते मला सपोर्ट करण्यासाठी आमचे गाव हे सर्व ग्रामस्थ खूप लोक आहेत नावं घेत नाहीत पण ज्यांनी सपोर्ट केला त्यांना खरोखरच मी त्यांचा आभारी आहे आणि याच्यामुळे जेवढी कामं आहेत ती सोबत घेऊन या सगळ्यांना सोबत घेऊन पूर्ण करायचं शंभर टक्के प्रयत्न करायचा नमस्कार आज सर्वप्रथम सर्व इथे सर्वा ना सर्वांना माझा नमस्कार आज, आज सर्वजण मला सरपंच झाल्याबद्दल शुभेच्छा द्यायला आले यांच्या सध्या सांगितल्याप्रमाणे मी ते कामाची पाठपुरा करून पुर। बाईंना स बाईंच्या बरोबर सर्व पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल आणि सर्वप्रथम बोलण्याचा एवढं एवढा आनंद होतोय की आमच्या गावात ओबीसी म्हणून मी उभारतो आणि आज प्र सर्वप्रथम आमच्या गावात रेकॉर्ड झालं आहे की मी आमच्या श कुंभार समाजातून सरपंच झालं आणि ते मला सपोर्ट करण्यासाठी आमचे गाव हे सर्व ग्रामस्थ खूप लोक आहेत नावं घेत नाहीत पण ज्यांनी सपोर्ट केला त्यांना खरोखरच मी त्यांचा आभारी आहे आणि याच्यामुळे जेवढी कामं आहेत ती सोबत घेऊन या सगळ्यांना सोबत घेऊन पूर्ण करायचा शंभर टक्के प्रयत्न करा नमस्कार आज आम्ही चांदे हसापूर पंचायतीत आमच्या नवनिर्वाचीत सरपंच श्री बाळा शेटकर यांचे अभिनंदन करण्यासाठी येथे आमचे आमदार आमच्या बरोबर असा प्रवीणभाई आल्लेकर आणि त्यांच्या नेतृत्वा सकल आज पेडणे मतदारसंघात तुम्ही जर पहिल्या एक जोरदार प्रकारे विकास कामची एक घराडी चालू असा आणि लोकां सगळ्यांबरोबर घेऊन काम करण्याची त्यांची जी शैली आता त्याच्याकडे आज खूपशे लोक ॲट्रॅक्ट जातात आणि तकच लागून म्हाका दिसतं की आम्ही बी कडल्यान जितले शक्य असं तितली कामं आणि आम्ही प्रयत्नशील तोच एक धरून आयज आमची ही पंचायत जी असा चांदेल असापूर नव नवनिर्वाचित सरपंच आमचे बाळा शेडकर असा एक प्रामाणिक कार्यकर्तो आणि एक म्हणजे सच्चा कार्यकर्तो जो तो आयज ह्या सरपंच पदाचे आरूढ जाता असताना खूप आम्हाला बरे दिसता आमचे उपसरपंच रुचिराम मयेकूय असतात बाकी सगळे हेर आमचे देवस्थानाचे चांदेलचे अध्यक्ष आनंद गांवस प्रदीप जंस असा सगळे बसिकर नारोळकर असा आमचे माजी जिल्हा पंचायत सदस्य सूर्यकांत पोरस्कर रमेश सावळ इतर सगळे गावचे नागरिक जमलेत ते सगळे आहेत बाळाच्या प्रेमापोटी येऊन आणि बाळ सदांच तेपो अस बाळान ह्या गावची कामं करण्यासाठी आमदाराचे नेतृत्व असं सदांच प्रयत्नशील राहचे आणि आमकां आशा असा की निश्चितपणान ह्या पदात न्याय देतो आणि त्याच्या येतात त्या काळा खात्री भविष्यात त्या म्हणजे बरी वाटचाल त्याची फुडली उंच घडची म्हणून त्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि देव बरे करू आज आमच्या नव्या सरपंचाची निवड झाली आज बाळा शेटकर हे नवनियुक्त सरपंच जे असद्दा म्हणून आमचे लोकप्रिय आमदार श्री करुणभाई आर्लेकर तांकिश कर मुद्दा म्हणून हा आलेले असा आज आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं हा त्यांचे अभिनंदन करता आणि येणाऱ्या त्यांच्या कार्यकाळात जे जे किती कामं जात जी जी पेन्डींग आशिल्लीं कामां ती सगळीं कामां आमदाराच्या सहकार्यान बेगीना बेगीन पूर्ण जॉची आणि नवीन प्रकल्प आमच्या ह्या चांदेल असापूर पंचायतीन नवीन प्रकल्प येऊचे जेणेकरून आमच्या गांवांचो सर्वांगीण विकास जावचो अशी आमची आपेक्षा आह आणि आमक गेरेंटी आता जे आमचे जे आमदार आसा त्यांच्या सहकार्यान आमचे जे सरपंच असा नवनिवृत्त सरपंच श्री बाळा शेरकर हे ती कामा वाटचालीक लावून सोडून पूर्ण नेतले वरतले आणि गावाचं सर्वांगीण विकास जातलो अशी अपेक्षा करता करतात आमच्या सगळ्या ग्रामस्थाच्या वतीन त्यांचे अभिनंदन करता आणि त्यांना शुभेच्छा कार्यकाळ बरं यशस्वी देवाकडे मागतात